चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या आणि पकडल्यानंतर पहिल्या मजल्यावरून उडी मारून दोघांना जखमी केल्याप्रकरणी अझहर इक्बाल मुजावर राहणार कागवाडेमळा या चोरट्यास इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने एक वर्ष सश्रम कारावास व पाचशे रुपये दंड तसेच दंड न दिल्यास सात दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट हेमंत नागेश मोहिते पाटील यांनी काम पाहिले. विशेष म्हणजे शिक्षा झालेल्या अझर मुजावर हा सध्या कळंबा कारागृहात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम सहा अन्वये जयसिंगपूर न्यायालयाने दिलेली जन्मठेपीची शिक्षा भोगत आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी, पंधरा मे दोन हजार सोळा रोजी इचलकरंजी येथील गावभागातील चावरे गल्ली परिसरात राहणाऱ्या संदीप जंबू चव्हाण व कुटुंबीय हे पहिल्या मजल्यावर झोपले होते. त्यावेळी अझर मुजावर हा चोरीच्या उद्देशाने घरात शिरला. त्यावेळी त्याला पाहून चव्हाण यांच्या पत्नीने आरडाओरडा केला असता संदीप व त्यांच्या भावाने मुजावर याला पकडले, परंतु मुजावर याने या दोघांना मिठी मारत त्यांच्या समवेत पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली. त्यामध्ये चव्हाण बंधू हे जखमी झाले, तर आरडाओरडा ऐकून गोळा झालेल्या नागरिकांनी मुजावर याला पकडून गावभाग पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात होऊन सरकार पक्षातर्फे पाच साक्षीदार तपासण्यात आले. आर जी गोमारे यांनी सादर केलेले पुरावे व सरकारी वकील एन एच मोहिते पाटील यांनी मांडलेला युक्तिवाद व साक्षीदारांच्या साक्षी ग्राह्य मानून न्यायाधीश एम ए भोसले यांनी अझर मुजावर यास दोषी धरून एक वर्ष सश्रम कारावास व पाचशे रुपये दंड व दंड न दिल्यास सात दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे.